नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी पापडाची भाजी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. पापडाची भाजी करण्यासाठी आपण साहित्य बघूया. हे मी असे 5-6 पापड असे तळून घेतलेले आहेत. हा एक मोठा चिरलेला कांदा, एक टोमॅटो, हा घरचा काळा मसाला, गरम मसाला, हळद आणि कोथिंबीर इकडे मी कढई ठेवून घेतलेली आहे. ह्या पापडाचा मी असा चुरा करून घेते, असे तोडून घेते बारीक, जास्त बारीक नाही, थोडं थोडं. हे बघा, हे अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे. पापडाचा चुरा बनवून घेतलेला आहे तळलेला. आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आता हा कांदा टाकते. कांदा असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकलं की चिमटभर मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. आता आपले मसाले टाकून घेऊया आपण. ही हळद टाकून घेते. आपला घरचा काळा मसाला, हा गरम मसाला, हे असं मस्त परतून घेते मी. टोमॅटो आपलं मस्त असं शिजलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि आता ह्या आपल्या पापडाचा आपण चुरा केलेला तो मी टाकून घेते. मस्त असं परतून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. असं हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाणी असं शिंपडून घेऊया. मस्त असं पाणी शिंपडून घेऊया आणि याला झाकण ठेवून घेऊया.
आता यावर मी झाकण ठेवून घेते. एक वाफ काढूया. आता आपण झाकण काढून घेऊया. मस्त अशी झालेली आहे आपली भाजी. एकदम झटपट होणारी अशी भाजी आहे. हे बघा, खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली papdachi bhaji. खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली चमचमीत अशी papdachi bhaji. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.